Hello friends, R S construction चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला होता, स्लॅब ठोकायचं काम चालू होतं. फायनली स्लॅब ठोकून पूर्ण झालेला आहे, पाहू शकता. साईड वगैरे मारून पण पूर्ण झालेला आहे. पट्ट्या साईड वगैरे पडलेल्या आहेत स्लॅबवरती, ते पूर्ण क्लीन करण्यात येईल. चटाई व भीम बांधण्यासाठी पूर्ण रेडी झालेला आहे. स्टील कटिंग चालू आहे, पाहू शकता खाली. भीम बांधायला चालू आहे, पाहू शकता. भीम बांधून पूर्ण झालेला आहे.
खोलना कसं ना.
सगळे जेवण करण्यासाठी गेले होते. हे बघा, मस्ती चालू आहे यांची, बघा.
हम्म.
एक्स्ट्रा बार टाकतायत, टॉप एक्स्ट्रा, top कर्टल,
हे आमचं म्हातारा आहे, ह्याला बघून चलू द्या आमचं काहीतरी.
कंटिन्यू सपोर्ट पण बोललं जातं.
हा हा
कंटिन्यू सपोर्ट टाकतायत.
हा काय काय म्हणतात ह्याला?
ला कंटिन्यू सपोर्ट, कंटिन्यू सपोर्ट,
हा हा.
end support.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय मित्रांनो.
देखो, बार भी हो चुका है.
बघ किती रिंगवर.
हे आहे इकडे एक, तीन, चार, पाच,
एक्स्ट्रा बार टाकायलेत मध्ये.
येऊ दे की.
नऊ, दहा, अकरा रिंग आहे बरं.
येऊ दे.
हे पण आपलीच साईड आहे पुटिंग, आपलंच काम आहे समोरचं. एकाच लाईनला तीन चार साईड चालू आहेत आपले.
टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे बांधलं जातं बाइंडिंग वायरने. चटई बांधायला सुरुवात करणार आहेत आता. एक्स्ट्रा बार झाल्यानंतर चटई बांधलेलं आणि स्लॅब कास्टिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो.